आई, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ब्लॉगमध्ये. असं की आपण ठरवलं आहे की आपण Daily Vlog करूया आणि आज जो सण आहे तो आहे पिठोरी. त्यासाठी चला आता आपण खाली जाऊन बघूया की पिठोरी मांडले की नाही.
तर आज आमच्याकडे पिठोरी आहे असं बोल.
हां
बोल.
असं बोलून मग ही व्हिडिओ का घेतो?
हां हां,
ही व्हिडिओ का घेतो?
3 2 1.
स्वागत आहे गाईज आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज आमच्या घरी पिठोरी आहे आणि आमच्या बाबांच्या घरी आहे यावर्षी, कारण त्यांच्या घरी का मागच्या वर्षी गणपती होते. चला आता पुढे बघूया.
मग मागच्या वर्षी होते, मग काय जे संबंध नाही ना भाई. देव एक ओपनिंग दे.
आमच्याकडे फिरता गणपती असतो.
आणि
मग यावर्षी जर बाबांकडे असेल तर यावर्षी गणपती बाबांकडे असेल तर गेल्या यावर्षी आमच्याकडे
यार नीट बोल काहीतरी.
ए
हे
मला नाही आहे.
क्या रे, हे नाच बघा पिठोरी मांडली आहे. आई आहे बघ, अरे आहे बघ,
आई पाचशे टाका ब्लॉग मध्ये या तुम्ही.
आई आहे बघ.
देव देव देव.
असा बांधायचा सगळे असं.
थांब रे, आम्ही आरती करतो बघा.
हे हातला असेल रे.
नाही घे.
ए कुशाल, इकडे पाया पडता अगोदर घे.
हो.
नाही थांबा थांबा, आरती पोरं आरती करते.
ओम गणेशाय नमः. ओम तिकडे बघ, तिकडे बघ, दादाकडे बघ, दादाकडे.
बोल बाबू बोल, ओम नमः शिवाय बोल.
हा, चला आता रेती घ्यायची. हा,
ए आई
पाय पड, पाय पड, डोका टेक, असा डोका टेक दाखव. पैसे टाक आता बाप्पाला, बाप्पाला पैसे दे बाप्पाला.
ए
असते असते असते.
बघा, हे बघा काय बघा, पाय पडते बघा. ए ए ए ए
तुझे.
ही आता पाय पडते. बाबा पलट. आता नको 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 नको.
रचित पण पडला.
हा मग रचित रचित
हो पडला रची.
हा
रची डायरेक्ट एवढा पडला, अख्खा पडला पाया.
हे मी पण पडलो, मी पण पडतो मी आता.
ए रची, ये तुझ्या पाया पडते. आता तुम्ही पडा ना मग.
हे थांब, नको थांब, नको नको.
हो,
थांब.
ए कुशाल,
रचित एकटा
हे पेट्रोलचं गाणं लावू का नाच?
थांब, माझ्या नको, माझ्या नको, माझ्या.
ए लाव बाई, नाचून राहशील.
आत्ताच पर, आत्ताच परत परत परत, परत.
बरं, अरे बहीणच ते.
अरे.
नाही, तो माझ्या अक्का पडला. तो अक्का पडला माझ्या पायात.
पडा पडा पडा.
मी बोलावला त्याला.
आशीर्वाद दे दे रे. ए. हे माझ्या पण मला इंटरेस्ट आलाय.
ए, आणि मगाचा बरोबर दाखवला नाही.
काय बरोबर दाखवा.
काय मध्ये घुसाची
तरी चान्स.
त्याला आत्या काय बाहेर चालली का? हे तुम्हाला मी पेट्रोल गाडी लावतो, तुम्ही नाचा. या खोलीत त्या खोलीत जावा, परत येऊ नका.
चांगला बाबू दाखव तरी आम्हाला.
या या, पाहुणे आले, पाहुणे आले, या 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 या. हे घे, आत्ताच्या आत्ताच पायपड घे. सगळे पडले. हा मग सगळे पडले.
नको पडू रिटर्न.
दोनदा वाकवले आत्याला. अजून गर्दी होईल. ए अरे, काहीतरी बोल. दुसरा काहीतरी बोल.
पाय पण घे ना.
दुसरा काहीतरी बोल. लोक बघतात ना तुला. ऐसा हात दाखव, ऐसा हात दाखव, ऐसा का? हा. आई करून दाखव. ते नाही, ऐसा. हा हा, करा करा आई. दोघं दोघं करा, दोघं करा करा. फोटो, व्हिडिओ ही नॅचरल. आम्हाला बी पाहिजे. हा, पड पड पड, पाया पड.
ए कुशल, फोटो काढते. पाया पड, सगळ्यांचे पाया पड.
हे बघ, छोटे मी पाय पडते, अंकल ते बघ.
ए बघ, इकडे बघ.
पाय पड.
त्या आई पाया पडते, आईच्या.
हा.
आता आईचे, आईचे, आईचे.
आईचे. हा, गुड बाय, गुड बाय. मम्मीचे.
पप्पाचे.
हे माझे ए, ए.
छोटे मम्मीचे पड.
पोऱ्याला बिचाऱ्याला हे केलं र. बिचारा पोऱ्याला पाया पडायला होता.
हे बघ.
<laughs> हे बस बस, जा जा जा, बस जा, बस बस बस.
नाही, तुम्ही दिसत नाही ना.
आई बोल. आई आई आवाज नाही आला. ही गौरव वाकला.
आई, हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
तुम्ही नाही पाया पडले.
आई आई.
पडलो पडलो.
हॅपी पिठोरी बोल, हॅपी पिठोरी.
हा. थांब रे, नको नको हे नको नको.
खाऊ दे भाई, आला बोल पाय वडाला.
खाऊ खाऊ.
सगळे पुढे या.
खाऊ खाऊ.
घ्या, घ्या,
चालवेल चालवेल.
हो बोल, हो बोल. माझ्या माघारी कोण?
मी.
माझा वरतमान चालवशील का? माझ्या माघारी कोण? माझ्या वरतमान चालवशील का? माझ्या माघारी कोण? माझ्या वरतमान चालवशील का?
पहिला पहिला नंबर तो.
माझ्या माघारी कोण?
मी.
माझा वरतमान चालवशील का?
हो.
म्हणजे काय रे?
माझ्या माघारी कोण? माझ्या वरतमान चालवशील का? माझ्या माघारी कोण?
आला बा, आला बा, आला. घ्या, घ्या, घ्या.
माझ्या माघारी कोण? माझा वरतमान चालवशील का?
ए, भौमिक, कुठे गेला?
माझ्या माघारी कोण? माझा वरतमान चालवशील का? आला का? माझ्या माघारी कोण? माझा वरतमान चालवशील का?
हा?
पडलो मोठ्यांचेच पडत. लवकर चुलत द्या मला.
ही.
मामा लवकर.
पडलो मी, पडलो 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 मी पडलो.
बस झाला.
तुझ्यामुळे मला वाकायला लागला आता.
आता वाघ आता.
गायचा पाया पडत आहे.
ए लवकर.
व्हिडिओ काढ.
तीनदा पडला, तीनदा.
खोटा, एकदा पण नाही पडला.
मी आहे ना, मी पडतो.
अरे पड पड, तिच्या पड आता काय. पड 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 पड, अरे पड पड पड.
यांचे पडला, माझे पडले.
ए, आता राहिला. अरे घे, अरे चल मानव आला.
अजून बाई बाकी.
पकड.
येतो का नाही?
येस.
जाऊ ना.
आमडले ऑक्सिजन.
आहे का?
हो.
काहीच या दोघं लग्नांच्या पोरांमुळे आम्हाला वाकायला लागला पाय पडासाठी. एक तर भाई, दुसरा यो गौरवला. या दोघां मुलं आम्हाला वाकायला लागला का पाय पडायला. पुशअप मारलं मी, जिमचा फायदा इथं वापरला मी. बोल ना काहीतरी.
आता बोल, आता बोल. नाही बोला.
नुसतीच काय बघायची शूटिंग, असं बोला. त्याला बोला हाय, मी करा.
मी माऊलची आत्या.
मी मुंबईशी आले पिठोरीला.
मुंबईची आली.
दुपारी झोपलेलो 2 तास.
काम करा थोडं झोपलेली तू.
ओल्या करंज्या केल्या.
काय फायदा?
अजून खायच्या आहे.
सहा करून गेलं, काय बोलते बघ, तेवढ्या गेल्या बघ.
बरोबर नाही.
सहा करंजे केले, बटाटे केली.
अरे सहा कुशल एकटा खाईल.
एकटा.
कुठे? आम्ही बघितलाच नाही.
एवढे लांबनं आले. ए, ये, मी जेवण टाकू दे, बनवली आहे.
ये, ये. पकड.
हा. जेव्हा आपण जेवण बघूया आता.
हे बघ. 4 किलोचा भात हा का?
ए, हिला पण घे.
ही भजी.
हे थांब.
ही भजी.
अजून पुऱ्या.
मास्टर शेफ कवलेश.
पुऱ्या.
पुऱ्या अजून.
मिरची, मिरची.
मिरची.
कोशिंबीर, या मिरच्या, हे मोदक, करंजा. अजून तिकडे चालतंय.
भाजी नाही? भाजी?
तिकडे चाल.
सगळं आहे तिथं. खीर आहे.
हे बघ, ही वाटाण्याची भाजी, हा ही खीर आणि ही डाळ.
मास्टर शेफ कवलेश घरी मध्ये बनवला एवढं ह्या.
ऑर्डर स्वीकारली जाईल.
हा, Order given to the Kawale ladies.
जाईल तर माऊची पण टाक बोलते.
आमची हिला नाव आहे चिंबोरी आत्या असं कर.
ए, नाही.
बोल तू, बोल तू, बोल.
हे बाई, ही आमची आत्या आहे माऊची.
बोल ना, आमच्या का चिंबरी फेमस आहेत आमच्या. फोटो नाही, व्हिडिओ आहे. बोला आता.
लाईक करायला सांगा.
काढलाय ना, यो काढला, काढला.
त्याला फरक नाही पडेल इथं काय चालू आहे.
अरे हे खरंच काढलाय. हा, ऐसा ऐसा, हा आणि ऐसा. हा, आईने सगळ्यांना सांगले करा.
बस झाला, बस झाला.
हा.
हुशार हुशार. बोल.
नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काय सांगते?
तू बोल, तू बोलत ना, मी तू घेतो, तू बोल, तू बोल.
लोकांनी धक्का बिक्का मारत आले.
रात्री काल रात्री 8 वाजल्यापासून आलेली, त्याच्यानंतर जेवली,
आणि मग सकाळी
सकाळची उठली,
परत झोपली.
त्याच्यासाठी झालेली.
तेवढं झालं, आता पाठवून देते.
आता रात्री भांडी घासते.
आता रात्री पण भांडी घासली.
तेव्हा घेऊ आपण व्हिडिओ.
तेव्हा व्हिडिओ घेऊ.
एक तिकडे कसाला होता व्हिडिओ मध्ये.
काही जे लोक आमचे जिमचा गैरफायदा घेत आहेत, आम्ही जिमिंग करतो त्याचा बघा आम्हाला हे टोपं न्यायला सांगतायत हे. आणि ते दोन टोपं एकटा उचलील तर माझी गरज नाही आहे. घे दोन टोपं घे एकदम.
ए न्यायचं करून ठेव, चालू करू.
हे बघा नानीने टोप घेतलाय. खूप
हा पुऱ्या तर पुऱ्या पुऱ्या या पण दाखवते मी.
खूप मेहनत घेतली नानीने आमच्या.
बघा घाम काढले जेवण बनवायला, लवकर जेवायला या.
हा ना, 10 मला खाली तर नेणार आहे.
यार भरलं बघ, फुगला बघ.
म्हणून आम्ही काय बोललो मी, रचित भाईचा हार्ट ट्राय चाललाय, अजून काय बनत नाही.
मी एक सर्ड आणि दोन कुत्रे बनवले. आता मी काय बोलतात त्याला, बदक बनवतो.
हे फुटणार नाही ना?
न्यू अचिव्हमेंट अनलॉक केलाय, रिंग बनवली आहे, फ्लावर रिंग.
येस, आता तो ब्रेसलेट झाला.
घालून फिरत आहे ह्योच.
त्यांनी आता वेगळा त्याचा फुगला तर मग साईड तो फुगला याचा.
रचितने पण हार मानली ना रचित?
नाही.
नाही बाई काय वेगळं बनवते. चला आपण रात्री पण बनवू, चल ना रात्री होईल बनवायला. चल आपण जाऊन येऊ. ते काय ते भलतंच
रात्री
मॅजिक
कुठली जत्रा बित्रा चालू आहे इथं बसतो आपण सगळे.
सगळा बनवून घाला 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 असं नाही.
अरे लाव लाव.
हा ना थांब, तुमच्याकडे अजून मागवलंय.
माझी काही गोद भराई.
हे अरे माल होती ना ती, तेव्हा नानाने आणला.
ए घे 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 थांब थांब.
हे ती गलत टाक.
ए नाही
अभी हम आए भाई तेजस भाई के इधर. हिंदी ब्लॉग है, हिंदी ब्लॉग.
हिंदी ब्लॉग है क्या?
हाँ बोल अभी.
हाँ? पिठोरी माते की जय.
घे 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 घे
ए, पाहुणे पाहुणे. असं ना असं ना. ये देखो गर्दी देखो, नानी सगळी.
तुम्ही ब्लॉग मध्ये येणार आहे आता.
आई आई
माझं उभं राहिलं.
हिंदी आहे हिंदी.
ए ए फुकटची फुटेज खायला आले सगळे लोक.
बोलायचा हिंदी मध्ये बोला. हिंदी ब्लॉग आहे. नाही नाही, बोला बोला काहीतरी बोला.
50 रुपये काट ओव्हर ऍक्टिंग का.
हिंदी ब्लॉग करायचं नाही तर राज ठाकरेला बोलवीन.
मी मराठी.
एक नाही ना दोन नाही.
जय आगरी, जय मराठी, जय महाराष्ट्र.
ये. आई, असा हात दाखव फक्त. असा हात. हा.
मानगाव.
हे बघा, आता आपल्याला बोलते की पुढची ट्रिप काढा ना. हा ना, स्पॉन्सर करणार आहे आपल्याला. स्पॉन्सर भेटले.
हा, डिस्काउंट येणार आहे, डिस्काउंट मध्ये देणार आहे.
हा, डिस्काउंट देणार आहे.
तर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर काय, पिंकी आत्या ना? आत्या होती ना माझी आत्या, हा.
तुलाच नाही माहिती.
नाही नाही.
तुझ्या आणले.
बरोबर बरोबर.
थांब ना, इथं ब्लॉक मध्ये थांब.
बरोबर बरोबर.
मला मला थांब ना.
घे घे घे. अरे काय नाही, जिम बिम काय नाही.
काल चार प्लेट पाणीपुरी खाल्लं.
हे घे घे, बरोबर. एक दिवस चालतो, चल.
यो तो जिम करते ना, ऐकत नाही. यो, हे काय आहे?
खाले तुम्ही, दिले तुला फक्त.
काय?
माझ्या हाताने दिले ते ढावाला.
कारण नका देऊ रे. खातं तर खा, ठीक आहे ना, मी काय बोललो?
पैसा विसा आल्या होता. दाखव ना, दाखवा तेव्हा.
काय काय दाखवू?
पैसा विसा आले, चैन बिन लागले, कडा बिडा कडा आहे. खुश बाय. हे घे, हे घे, हे घे,
हे आपला आपला तरी कमी लावायला.
तुझ्या
हा नाही बा, हा ते काय एक सिंगल राखी.
राखी आहेत फक्त ह्यो.
गला बी रिकामा आहे काय.
हे बघ, गला बी रिकामा आहे.
बेकार आहे.
हा, गला बी रिकामा आहे.
बाकी चैन बिन कडक आहे. किती तुलाची आहे?
बंद करू का काय?
चार तोल्याचे जाई.
चार.
गोव्याचा शर्ट घातले.
गोव्याला घातला नाही मग इकडं घातला.
अरे यो घे तू पहिला, यो तुझा खा.
माझा नाही तो.
तुझाच आहे तो, खा.
खवता होता गाई जरा खवता.
खाऊ तर. आ. हा, यो.
तो बघ, ह्यो बघ.
ही अशी माणसं आहेत ना, ही पिठोरीना बोलवत नाही की पिठोरीना या.
या बोलतो की ग्रुपवर मेसेज टाकला.
पिठोरीना बोललो बोललो आम्ही त्यांनी.
सगळ्यांना बोलवलाय.
पिठोरीला.
फोन बिन करायला पाहिजे जरा.
बोलला का नाही सगळ्यांना मी? बाबा असते बघ, बाबा असते हा.
काही नाही, असं काही नाही, सगळी अफवा फिरवतात सगळी.
आता घे ना, आता एक.
काही नाही यांनी.
आहे बी बोलले बरं शेठ राहिले.
पाणी बिणी दे का?
आज तुम्ही यावेळी तुम्ही गेलीच नाही का?
भांडी घासला तो एक आहे स्टेशनवर माणूस येते घरी.
मध्ये केलंच नाही.
चालू आहे ना.
अरे थांब ना, मी अशी जाऊ.
काय आता काय बस, अरे बस नसता सेट सेट अठ्ठ.
सेट व्हायले माणूस नुसता कडा कडा बिडा आहे, भारी वाटते. आमचा आज खाली आहे रुमाला हातात, रुमाला हाताना कैसा व्हायचा
हा ना, माणसानी नाही लिमिट असते बोलवायचं पिठोरींना.
नाही बोलला. ग्रुपवर मेसेज काय आले बघ, व्हॉइस मेसेज काय आले माझा,
ते मी ग्रुपी बघत नाही. हे बघ, आता आता बोलव बा, आता आहे तसा.
मी
हात जोड, हात जोड इथं. आलो आलो.
व्हॉइस मेसेज काय माझा,
ते सोड, हात जोड इथं न बोल की बरं आमच्या इथं पिठोरी पिठोरी आहे.
ज्यांना यायचंय ते येतील. पिठोऱ्यांच्या हार्दिक शुभेच्छा. हवा आता
बस बस. अरे रे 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 रे,
अरे नाही नाही, घे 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 घे. अरे काल निशुदाचा म्हणत होता माहितीये का, श्रीमानला भेटवायला.
आज होता का?
मग श्रीमानला भेटवायला निशुदाकडे गाडीची चावी होती श्रीमानची.
होता होता. हा का?
मग
हे अरे किधर
तुझा माणूस मागे मागे, माणूस मागे, कॅमेरा फिरव.
झालं तर
क्या बोलते भाई?
मेन माणूस मागे.
झाला खपला दादा.
जाम फेम घेतलाय मी.
हा ना, तुम्हाला पिठोरीला बोलवलं, आम्हाला बोललं पण नाही. आम्हाला डायरेक्ट आता आलो काय
पत्ते खायला आलेला ना, पत्ते खायला आलेला ना.
नाही मी पिठोरीला आलो आता.
दादाला ना क्वेश्चन मध्ये काय
ही बघा आमची दीदी आलेली आहे. अरे लाजते एवढी.
लाजते ती.
अरे अरे घे घे घे. अरे हॅलो बिलो बोलत का नको काय?
हाय.
हाय हॅलो काय तरी तुला पाठवीन मी बघ.
चला या ना आला. हा मी पण दाखवते. चला.
जिजू ना
बाथरूम मध्ये.
घे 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 घे. कव्हरेज घे.
थोडी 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 पुढे थोडी बस. प्रिय फोटोग्राफर आपल्याकडे पाहुणे आले आहेत. हे बघा जिजू, नमस्कार जिजू, कसं?
आम्ही बरे, तुम्ही कसे?
मस्त मस्त. दीदी का जिजू बघ.
अरे बिंदास बोलायचं नाही का?
दीदी अशी नको, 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 नको. हे बघा आमची आई बघा मेहनत करते.
आई
चुकी केली, चुकी केली विचार त्याला.
आई आई यार.
ही बघा, ही बघा ताई, ही बघा, ही बहिणीसोबत फोटो काढला, आमच्यासोबत नाही काढला. हीच ती दीदी. हे बरोबर नाही. नाही नाही बरोबर नाही भूमिक भाऊ सोबत नाही काढला, आपल्याबरोबर नाही काढलं तिने. बरोबर आहे, बरोबर आहे.
माझी
काय खचक काय खचक.
हे बघा बघा आमच्या नानी साहेब बघा किती मेहनत करतात. भांडी घासन बघा.
भांडी घासण्यावर ऑर्डर घेतली जाईल.
हा. <laughs> सगळी जेवणाची, हा, भांडीची पण ऑर्डर घेऊ शकता.
भांडी घासण्यापर्यंत. आमचा मंडळ जिंदाबाद.
हा.
ऑर्डर कोणाला माहिती का? वनिता आत्याला द्यायची.
ए नाही ना, अजिबात नाही. तो मंडळ, तो माऊचा मंडळ आहे तो. आमच्या मंडळमध्ये नाही ना.
ही टीम बघा, टीम बघा, ही बघा एवढी टीम आहे ही.
याच थांब तू, तुझ्याकडे आईस्क्रीम घालून नाही खाली ना तो बघ. बघा कोणता फ्लेवर पाहिजे बोल, कोणता फ्लेवर फ्लेवर बोल तू फक्त बोल.
फ्लेवर बोल तू, फ्लेवर.
नाही नाही, कुठला पण
साधा झाला आणला तरी चालेल.
असं आणणार आहे पण तू फ्लेवर बोल.
अरे फ्लेवर.
फ्लेवर तर बोल.
अरे म्हणजे चॉकलेट, मँगो, व्हॅनिला.
10 रुपयाला तरी.
आई अरे
तुला 10 रुपयाला आणून दाखवलं तर मी तुला फ्री मध्ये आणून दाखवीन मी.
मला चॉकलेट. मँगो, मँगो.
चॉकलेट
झालं, मँगो हे.
आईस्क्रीम नाही आधी सांगतो.
ये आता ये सस.
इथे इथे.
ये लवकर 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 लवकर.
इकडे लवकर इथे. लवकर ये इथे.
तू ये आता, तू ये, तू ये.
माहुलचा सांगितलंय मी.
तू ये. ये ये ना इथं समोर इथे.
सत्कार करायचा.
हा ठीक आहे.
तुला मँगो पाहिजे होते.
वाजव, टाळे, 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 टाळे.
Thank you, thank you. हे माझे भाचे आहेत दोन. तू कोणा दिसशील?
आम्ही दिसलो.
त्यावेळी मला प्रेमाने चॉकलेट आणला. ही भाजी आहे, तिने प्रेमाने काय कॅडबरी आणली.
यो कुठून आणला?
अशी माझी प्रेमान भाची नाही दिली पाहिजे.
आता आम्हाला काय भेटेल? आता आम्हाला काय भेटेल?
आता तो भाच्यांनी आत्याकडे यावा चिंबोरे खायला.
मी चिंबोरी नाही खात.
आत्याचं काय बड्डे बिड्डे नाही, आत्या असंच मागते कॅडबरी सगळ्यांकडे.
अगं ते
ए, आत्ताच्या आता फोडून खायला लावायचा.
हा, ही माझी भाऊज आहे.
आम्ही जाणार चिंबोऱ्या खायला.
हा, कधी येशील मग?
ए आत्ताच्या आत्ता फोड खायला चालू कर.
हा हा, बघायचं आहे, आम्हाला बघायचं आहे.
नाही नाही, मला नाही नाही.
हे बघा, बघतील बघतील.
त्या सगळ्यांना मारून देईन मी.
सगळ्यांना एक एक जरा.
तरी तो काय तो आत्ताच्या आत्ता खायचा.
असं नाही, असं नाही.
हे बस आत्या बा आत्या.
मला नाही माहिती.
थांब, फोडून आण.
ते फोडून देतो
आत्या आहे बघ.
अशी पोरं.
सगळ्यांना एक एक बाईट सगळ्यांना. हे बघ.
माझा छोटासा भाचा, त्याला आईस्क्रीम पाहिजे.
दे त्याला, दे पकड.
त्याला काय आईस्क्रीम खाऊन दिली नाही.
बघितलं बघितलं बघितलं.
याला कोणी आणला लगेच?
आगे आगे.
बाबाने आणले.
हो.
हा.
आईस्क्रीम आणले आणले लगेच आणला.
आमच्याकडे पाहुणे आलेत. हाय तर करा आता. घरच्यात घरच्यात पाहुणे नाही.
आत्या खा तू, तसं पडते सगळं खालती.
ए डिश आणली.
आत्या खा तू.
खाऊ मी?
खा, खा, आत्या खा.
ये, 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 चला, मारला. पकडी गई.
फोटो काढतो.